अंजुम गेला लग्नाची पत्रिका वाटायला.
अरे अंजुम भाई, अरे ये. अगं मम्मी, एक कप चाय घे बरं.
अरे नाही नाही नाही, चाय वगैरे नको, चाय वगैरे पिऊन आलो मी.
ये बस. का म्हणतेस, बहुत दिवसानं आलास ना भाई तू.
लग्न जुळलं ना रे, तेच पत्रिका वाटून राहिलो. घे, तिला आठ दिवसाच्या पहिले यावं लागते बरं.
तुझी एवढी हिंमत,
कायची?
तू लग्न करून राहिला?
काहून काय झालं तर?
तू लग्न करतायस म्हणजे बहुत मोठी हिंमत केलास तू. तुला फोटोवर टंगाचा आहे वाटते लवकरच.
फोटो टंगायचा आहे म्हणजे? कमळे असं भेवडू नको, चांगला सांग ना काय झाला तर.
काहून तुला माहित नाही का तो mirate drume case, तो jharkhnd चा राजा केस, कशा बायका आपल्या नवऱ्याचा खून करत आहेत. तरी पण तुझी एवढी हिंमत, तू लग्न करायला तयार झाला आहेस. तू आपल्या घरी बायको नाही, खुनी बनत आहेस खुनी. लग्न बी करू नको तू.
बरं झाला रोहित, तू चांगला असतं. साला लग्न गिग्नाची भानगड पडणी बेकार आहे, बायका बहुत डेंजर झाल्या आहेत आजकाल. लग्न गिगन नाही रे बापू. थांब आताच फोन लावतो. हॅलो,
बोला ना जावई बापू.
मला तुमच्या मुलीशी लग्न नाही करायचं आहे.
काहून जावई बापू असे काहून बोलून राहिले?
तुम्ही का खुनी पाठवणार आता माझ्या घरी? मला लग्न बिगन नाही करायचं आहे. लग्न कुठला समजा. ठेवा फोन, ठेवा.
अरे अरे जावई बापू.
हाय वाचलो रे बाप मी, कुठलं आपलं लग्न, आता आपण नाही मरू शकत. पण साला आपण जर लग्न नाही करू तर लोक आपल्याला का म्हणतील यार?
सांड म्हणतील सांड.
हो, आणि तू गद्याची.